किती लढते किती झुरते तरी पुरते इथे आहे. किती लढते किती झुरते तरी पुरते इथे आहे. अनितीच्या जगामध्ये नीतीला पूजते आहे. किती वादळ परतवली, तुफान झेलली आहे. किती वादळ परतवली, तुफान झेलली आहे. जिव्हाळ्याच्या शब्दांनी, जिव्हाळ्याच्या शब्दांनी माणूस जोडते आहे. किती लढते किती झुरते तरी पुरते इथे आहे. सुखाने नांदते इथे, सुखाने नांदते येथे, दुखाशी भांडते आहे. सगळ्यांचीच कहाणी आहे. सुखाने नांदते येथे, दुखाशी भांडते आहे. गुजमे काळजाचे या जगाला सांगते आहे. उद्याचे स्वप्न माझ्या या डोळ्यात रे आहे. उद्याचे स्वप्न माझ्या या डोळ्यात रे आहे. हरवली नियतीला मी, हरवली नियतीला मी हताशा जिंकते आहे. किती लढते किती झुरते तरी पुरते इथे आहे. शेवटचं कडवं मला खूप आवड आवडतं. इथे दोन प्रतिमा ठेवल्या आहेत, मला खूप बरं वाटलं. आपण साऊमाईच्या लेकी आहोत, जिजाऊच्या नाती आहोत. आपण कसं असलं पाहिजे. रमा साऊ जिजाऊची मी लेकरी आहे. रमा साऊ जिजाऊची मी लेकरी आहे. माझी लेखणी कविता पुरती टेकरी आहे. भीती आता कसली ना, भीती आता कसली ना, कुठले शल्यही नाही. माझे संविधानच रे, माझे संविधानच रे, माझ्या जगण्याची ग्वाही, मुक्त जगण्याची ग्वाही, माझ्या जगण्याची ग्वाही. आपण संविधान.